मला असं वाटतं का अधिसूचना त्याच्यावर सहा लाख तक्रारी आलेल्या आहे, म्हणजे काही सूचना आलेल्या आहे आणि त्याला मला वाटतं मी सामाजिक न्याय सचिवाशी बोललो तर एका महिन्यामध्ये सगळ्या तक्रारीचं निवारण होऊन अधिसूचना लागू झाली तर सगळे सोयरे हा विषय लागू होईल. पण आता काल परवा जो मराठा म्हणून जो कायदा पारित झाला तर त्यापेक्षाही अधिक चांगलं होईल तो जेव्हा लागू होईल. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्यावर मा त्यांच्यावर माझा खूप विश्वास आहे आणि हा मराठा हा कायदा लागू रहे होईल, तो कोर्टातही टिकेल आणि कोर्टात टिकून मराठ्यांना वेगळं आरक्षण भेटेल. आणि मला वाटतं या सगळे ओबीसी सोबतच ते आरक्षण अधिक महत्त्वाचं ठरेल, सगळ्यांना लाभदायक ठरू शकतं, या मतदार महाराष्ट्रातले वादही मिटू शकतं आणि निश्चित त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. वाटतं काही वेळ आपण या सगळ्या ग अंमलबजावणीसाठी द्यावा. आंदोलन आपल्याला कधीही करता येतं. त्यांनी उपोषण, मी मागंही म्हटलं होतं का त्यांनी उपोषण करू नये, कारण तसं शास्त्रही म्हणतं का उपोषण कोणं केलं पाहिजे, उपोषण पंडितानं केलं पाहिजे, पुजाऱ्यानं केलं पाहिजे, क्षत्रियानं उपोषण करू नये. क्षत्रियानं मैदानावर यावं, लढावं आणि म्हणून त्यांनी उपोषण न करता लढाई लढायचीच असेल तर ते रस्त्यावरची लढावी.